नमस्कार, मी भारती. माझं यूट्यूब चॅनेल Shilwantfamilyमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आपण मटर घेतलेले आहे, तिथे मटर आणि ते उकडून घेतलेला बटाटा आहे आणि तो चांगला आपण मॅश केलेला आहे. तर हे बघा, आपल्याला इथे आलू टिक्की बनवायची आहे. आलू आणि मटर टिक्की बनवूया आपण. तर चला सोप्या पद्धतीत कशा पद्धतीत बनवून दाखवते मी. एकदम सोपी पद्धत आहे. जर तुमच्या मुलांना जर आवडत असेल तर तुम्ही घरीच बनवा. तर चला तर आपण बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी उकडलेले 2 बटाटे घेतले होते आणि इथे मी थोडेसे मटर घेतलेले आहेत. हे बघा, मटर घेतलेले आहेत. आणि त्यानंतर आपल्याला इथे थोडंसं जिरं, थोडेसे लसूण, त्यानंतर 2 मिरच्या, थोडी कढीपत्ता, त्यानंतर थोडंसं जिरं घेतलेलं आहे आपण. तर चला तर सर्वात पहिला आपण गॅसवरती हे गॅस चालू करूया आणि थोडं तेल घालूया. तर तेल गरम झालेलं आहे. आपण जे इथे मिरची, लसूण, कढीपत्ता, जिरं, मोहरी घेतलेली ती आपण यामध्ये घालतो आणि त्याला चांगलं फ्राय करूया. त्याला चांगलं तेलामध्ये फ्राय करून घेऊया आणि लगेचच आपल्याला यामध्ये मटर घालायचे आहे. थोडासा कलर चेंज झाला लसणाचा तर आपल्याला यामध्ये मटर घालूया. जर तुम्ही माझ्या व्हिडिओला नवीन असाल तर आत्ताच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा, कारण की नवीन अशा अशा रेसिपी तुमच्यापर्यंत नवीन नवीन रेसिपी दाखवण्याचा मी प्रयत्न करीन. हे बघा, आता जे मटर होते ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि त्याला चांगलं आपण फ्राय करून घेऊया. तर हे बघा, हे आपले चांगलं फ्राय झालेलं आहे. तर आपण याला थंड होण्यासाठी ठेवूया. त्यानंतर आपण इथे घेतलेले आहेत 4 कांदे, त्यानंतर थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, तिला आपण बारीक करून घेऊया. बघा, आपण चांगलं बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर हे जे आहे ते आपल्याला आता मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. हे थंड झालेलं आहे, तर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया आणि याची बारीक पेस्ट करून घेऊया. अजिबात आपल्याला यामध्ये पाणी नाही घालायचं, वाटण हे असं खरबडीतच ठेवायचं आहे. मस्त मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचे, हे सगळं जे आहे ते आपल्याला इथे बटाटे घेतलेले उकडून त्यामध्ये आपण घालूया. आपण यामध्ये पाणी नाही घातलेलं. जर तुम्हाला यामध्ये आलं घालायचं असेल तर आलंही तुम्ही घालू शकता.
आलं, त्याच्यानंतर पुदिना जर घालायची असेल तीही घालू शकता. त्यानंतर तुम्हाला गाजर हवं आहे तर गाजरही तुम्ही बारीक असे कांदे जसे आपण असे बारीक केलेले आहेत, हे बघा कांदे जसे आपण बारीक केलेले आहेत ना तसे तुम्ही गाजरही यामध्ये बारीक करून घालू शकताय. गाजर, त्यानंतर शिमला मिरची माझ्या मुली खात नाही त्यामुळे मी घातल्या नाही याच्यामध्ये. चला तर यामध्ये आपण कांदे आणि कोथिंबीर जी घेतली होती ती आपण यामध्ये घालूया. बघा, त्यानंतर मी इथे घेतलेला आहे 1 चम्मच मसाला, थोडी हळद, जिरे पावडर, त्यानंतर आमचूर पावडर, थोडंसं 1 चम्मच बेसन घेतलेलं आहे, थोडे आपले कच्चे पोहे जे असतात ते घेतलेले आहेत आणि थोडंसं मीठ घेतलेलं आहे चवीनुसार. तर आपण हे सगळं यामध्ये घालूया. त्यानंतर आपल्याला इथे थोडेसे तीळ जे आहेत ते घालायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला इथे केचप आहे तो यामध्ये थोडासा घालायचा आहे. त्यानंतर इथे थोडी शेजवान चटणी आहे ती आपल्याला यामध्ये घालायची आहे. आणि चला तर याला आपण चांगलं मिक्स करून घेऊया, पहिला हाताने एकजीव करून घेऊया. ते बघा, हे आपण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि चांगलं आपल्याला यामध्ये मिक्स करताना पाणी अजिबात घातलेलं नाहीये. तर आपल्याला असे चांगले असे घेऊन असा थोडासा छोटा गोळा घ्यायचा आहे आणि याची कटलेस बनवायचे आहेत. तुम्हाला जेवढे मोठे पाहिजेत, जेवढे चपटे पाहिजे तेवढे बनवा. तर हे बघा, एकदम सोप्या पद्धतीत आहे. तर चला, तर हे असे आपण सगळे बनवून घेऊया. तर हे बघा, आपल्या बनवून झालेले आहे. हे बघा, असे थोडेसे जाडसर ठेवलेले आहेत आपण. आणि इकडे मी तवा जो आहे तो गरम करायला ठेवलेला आहे. तर आपण इथे लोखंडी तवा घेतला आहे, त्यामध्ये आपण थोडंसं तेल घातलेलं आहे, एक पळी तेल घातलेलं आहे. ते तेल गरम झालं की आपल्याला ह्या लगेच फ्राय करून घ्यायचे आहेत. आपल्याला जास्त तेल घालायचं नाही आहे, कमीच तेल घालायचं आहे आणि फ्राय करून घ्यायचे आहेत. तर चला, तर आपण एक एक अशी सोडूया तेलामध्ये. जास्त नाही घालायच्या, थोड्याच घालायच्या आहेत आणि यांना चांगलं आपण फ्राय करून घेऊया. आपल्याला दोन्ही साईडने आपल्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. चला आपण याला पलटी करूया. हे बघा, चला तर दोन्ही साईडने आपण चांगलं फ्राय करून घेऊया यांना. सगळ्या मी अशाच फ्राय करून घेते. तर हे बघा, इथे आपल्या तयार आहेत. हे बघा, आलू टिक्की आपली तयार आहे. बघा, खूप छान अशा झालेल्या आहेत. आपण त्याला केचपसोबत खाऊ शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.